जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, हिंदी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने बोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा दारादारात रांगोळ्या काढण्यात आल्या, तोरणे बांधली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं. आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबा राणे हे आमचे सर्वात धाकट रत्न होते. अतिशय कठीण परिस्थितीवरून आम्ही शिवबांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल, त्याची गय करू नका, ही शिकवण आम्ही शिवबांना दिली. आम्ही पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न ते त्यांनी पूर्ण केलं. त्यांच्याबद्दल जेव्हा बोललं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजामाताची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, म्हणून तर म्हणतात जय भवानी जय शिवाजी. तेव्हा आमचं ऊर अभिमानाने भरून येतो. म्हणूनच म्हणतो बाळांनो, शिवबाराजांसारखं खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा आणि आपल्या आईबाबांचं नाव मोठे करा.